स्वागत आहे मित्रांनो माझ्या वायम गोल्डन यूट्यूब चॅनलमध्ये. घटस्थापना कशी करावी संपूर्ण पूजा. तीन ऑक्टोबर महिन्यात नवरात्र सुरू होत आहे. देशभरात दुर्गा देवीचे आगमनाची जोरदार तयारी सुरू होत आहे. घराच्या स्वच्छता पासून ते देवीच्या पूजनाची पूर्व पूर्वतयारी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. नवरात्र पूजन करण्यासाठीची विधी महत्व. घटस्थापना कशी करावी? नवरात्रीला खूप महत्व आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवी शक्तीची विविध रूपांची पूजा केली जाते. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस गुरुवारपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. घटस्थापनासाठी लागणारे साहित्य: मातीची लहान मडके, काही प्रकारचे धान्य, जाऊ जव, तीळ, तांदूळ, मूग, चणे, गहू, बाजरी इत्यादी. लहान टोपली माती, अगरबत्ती, कापूर, वेलची, लवंग, सुपारी, अक्षदासाठी तांदूळ, आंब्याची पाने, पैशाची नाणे, चुंदरी, पानं, सुपारी, कुंकू, नारळ, फळे, फुले, फुलांचे हार इत्यादी. कळसाची स्थापना करण्यासाठी मातीच्या भांड्यात माती टाकावी, त्याच्यामध्ये धान्य टाकावे आणि वरून थोडी माती टाकावी. कळशात गंगाजल भरून त्याला धागा बांधा. या पाण्यात सुपारी, अक्षते आणि नाणे टाकल्यानंतर कलशमध्ये पाच विड्यांची किंवा आंब्याची पाने ठेवावी. त्यानंतर नारळावर लाल कपडा बांधून पैशावर ठेवावा आणि कळस गुंडाळावा. हा कळस माता दुर्गाच्या फोटो समोर ठेवावा आणि दिवा लावा. नऊ दिवस उपवास धरा आणि मनोभावे भक्तीने पूजा करा.